वेळ आणली की वाल्मिक कराडच्या गँगनं मला जीव मारायचा प्रयत्न पोलीस स्टेशनला हाताला धरून जीव मारायचा प्रयत्न करायले. मी तुतारीचं म्हणजे 2 वेळेस काम केलं आहे. तुतारीचं बजरंग बाप्पाला 450 मतानं प्लस केलं आहे लिमगाव. पुन्हा राजसाहेब देशमुखचं मी माझ्या स्वतःच्या जीव म्हणजे मी स्वतः कार्यकर्ता या नात्यानं राजसाहेब देशमुख यांनासुद्धा मी 19 मतानं लिमगाव प्लस केलं. याचा राग मनात धरून वाल्मिक कराड साहेबानं असं मला असं वाटायला की वाल्मिक अण्णानंच माझी जीव मारायची सुपारी दिली या गँगला. ह्याच्यासाठी मी या माझ्या जीवाला वाचवण्यासाठी मी आमरण उपोषण म्हणजे बेमुदत मी मरेपर्यंत उपोषण करणार आहे. मला न्याय पाहिजे. मला
पोलीस न्याय देत नाही कारण मारहाण किती वेळ करण्यात आली तुम्हाला?
पोलीस मला जीव मारायचा हल्ला झाला, पोलिसांनी एकदाही अटक केलं नाही. पोलीस स्टेशननं पहिला मार झाला, गंभीर स्वरूपाचा जीव मारायचा प्रयत्न झाला, पण पोलिसांनी पुन्हा त्यांचं त्या आरोपीचं मनोबल वाढलं, परत पुन्हा आणि माझ्यावर जीव घेणा हल्ला केला.
समोर पहा.
मी म्हणजे काय कॅमेरेज घेऊन फिरायचं का काय? ह्याच्यासाठी मला न्याय पाहिजे. ही म्हणजे टोळी माझ्या जीवावर उठलेली आहे, यांनी 100% सुपारी घेतली असं मला वाटतंय. म्हणून मी माझ्या म्हणजे जीवासाठी, माझ्या कुटुंबाच्या जीवासाठी मी आमरण उपोषणाला कलेक्टर साहेबाला न्याय मागण्यासाठी बसलेलो आहे. मला आता 100% असं म्हणजे फोन आला आहे, म्हणजे पोलीस स्टेशनहून फोन आला आहे. तर तुम्हाला सांगतो मी 3 महिने अगर 2 महिने कॉल रेकॉर्डिंग काढा, 2 महिने झालं कतई मला त्या अधिकाऱ्याचा फोन आला नाही. पण आता मला उपोषणाला बसल्यामुळं मला आता फोन आला आहे, म्हणजे पोलीस स्टेशन पण मी उचलला नाही फोन. असा दबाव आत्तासुद्धा मला म्हणजे उपोषणसुद्धा करू देत नाहीत. म्हणजे ह्याचं एवढं दडपण असं मला वाटायला की इथंसुद्धा मला धोका ही करू शकते लोक. म्हणून माझ्या मी जीव वाचविण्यासाठी कलेक्टर साहेबाला, मुख्यमंत्री साहेबाला, अजितदादाला अशी विनंती करतो, दादा मला न्याय द्या. तुम्हाला सांगतो मुख्यमंत्री साहेब मला न्याय द्या, कावत साहेब मला न्याय द्या, कलेक्टर साहेब मला न्याय द्या, याच्यासाठी मी बसलोय.
तुतारीचं तुम्ही काम केलं तर तुम्हाला अंगलट आलंय.
तुतारीचं काम 100% अंगलट आलंय, पण मी तुतारीचं मरेपर्यंत करणार, माझं स्वातंत्र्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटना लिहिली, त्या घटनेसारखं कुणालाही कुठल्याही गटाचं काम करता येतं का, बंधन आहे का? असं आंबेडकराची म्हणजे आंबेडकर साहेबांनी घटना लिहिली आहे. स्वातंत्र्यामध्ये राहायचं का नाही, ह्यांच्या दहशतीमध्ये राहायचं नाही. मी कधीच आयुष्यभर तुम्हाला सांगतो ह्यांच्या दहशतीमध्ये राहणार नाही.
ओके.